नमस्कार, एस ब्रेकिंग में आपका स्वागत है। आपको बताते चलूं कि महाराष्ट्र के परभनी शहर में विश्व रत्न बाबा साहेब अंबेडकर जी की प्रतिमा एवं बाबा साहेब के लिखे संविधान उखाड़ फेंकने को लेकर महाराष्ट्र के विभिन्न हिस्सों में बाबा साहेब के चाहने वाले एवं भीम सैनिक सड़क पर उतरकर आंदोलन करने को मजबूर हो गए हैं। वहीं आपको बताते चलूं कि महाराष्ट्र के नासिक शहर में भी भीम सैनिक बाबा साहेब अंबेडकर पुतला पाथर्डी फाटा के पास पहुंचकर आरोपी को कड़ी से कड़ी सजा की मांग कर अपना आक्रोश व्यक्त किया। वहीं आक्रोश व्यक्त करने के समय राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नासिक शहर उपाध्यक्ष एवं मार्शल ग्रुप के संस्थापक प्रशांत भाऊ खरात, अनिल भाऊ गायकवाड़, जनार्दन जी गायकवाड़, विशाल जी दोंदे, नीलेश लोटे, विनेश नखा नखाड़े, रोहित मस्के एवं हजारों की संख्या में भीम सैनिक मौजूद रहे। वहीं परभनी में जो यह निंदनीय घटना घटी है उसके लेकर के भीम सैनिक ने क्या कुछ कहा, आइए वो भी सारी बातें हम आपके सामने रखेंगे। वहीं प्रशांत भाऊ खरात ने क्या कुछ कहा, आइए वो भी हम आपके सामने रखेंगे। इससे पहले कि आप हमारे चैनल पे नए हैं, आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन का बटन ज़रूर दबा लें, ताकि आपके आसपास की हर वो ताज़ा खबर सबसे पहले आप तक पहुंच सके। बाकी यह जो परभनी में निंदनीय घटना घटी है, इसको लेकर आपकी क्या प्रतिक्रिया है, वो प्रतिक्रिया आप अपने कमेंट बॉक्स में ज़रूर दें।
खबर भी असर भी सिर्फ एस breaking news पर। हम वही दिखाते हैं जो हकीकत हो, निर्भय और निडरता के साथ। आज ही चैनल को सब्सक्राइब करें। विज्ञापन देने के लिए संपर्क करें।
काल घडलेल्या परभणीमधील घटना, काही एक व्यक्तीने जे संवि- भारताचे संविधान आहे याचा अवमान केलेला आहे, याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही नाशिक जिल्ह्यातील पाथर्डी फाटा या ठिकाणी याचा निषेध करण्यासाठी सर्व भीम आणि भीम अनुयायी इथे एकत्र आलेलो आहोत. आणि आम्हाला सांगायचं आहे की सरकार प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा बाबासाहेबांचा असो या दलित समाजातील कुठल्याही घटनेचा गैरप्रकार घडला असो, नेहमी मनोरुग्ण आणि वेडपर मनाचे लक्षणे जाऊन अशा लोकांना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करत आहे. तर आम्हाला यांना सांगायचं आहे की कुठलाही वेडा व्यक्ती हे असे घाणेरडे काम कृत्य करत नाही, तर हे शहाण्या व्यक्तीचं काम आहे. जाणीवपूर्वक अशा घटना घडवून जातीय तेढ निर्माण करण्याचं काम ह्या समाजामध्ये केलं जातं. तर याचा निषेध, याची नांगी वेळीच सरकारने ठेकली ठेचली पाहिजे. अन्यथा जे काल आपण बघितलं आज भीम अनुयायांनी ज्या प्रकारे ठेचला आहे त्या प्रकारे अशा ज्या ज्या घटना घडतील त्यांना कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. त्यांना भीम अनुयायांच्या हाताशी द्यावं. यांना नक्कीच यांचा काडी मोड केल्याशिवाय आम्ही भीम अनुयायी शांत बसणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा अपमान करणाऱ्या भडव्यांचा.
प्रदीप वाकळे. काल दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस परभणी जिल्हा मराठवाडा या ठिकाणी रेल्वे स्टेशनवरनं दहा मिनिटाच्या अंतरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्यावर पुतळ्याजवळ तिथं संविधानाची प्रकृती प्र, प्रकृती तयार केलेली असताना एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यामुळं हे संविधान तोडण्याचं काम या देशात केलं जातं. कारण मागच्या वेळेस पण जंतर मंतरला संविधान जाळलं गेलं, परंतु कोणीही एक शब्दही कोणी बोललं नाही ना कोणी आंदोलन काढलं नाही. परंतु भारतीय संविधानाला संपवण्याचं काम ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून होत आहे. याचा निषेध करण्यासाठी त्या परभणीमध्ये जे आज बंद पाळलेला आहे आणि आम्ही नाशिक जिल्ह्यातून या संविधानाचं एक सन्मान तिथेच निषेध झाला. पण नाशिक जिल्ह्यामध्ये पाथर्डी फाट्यावरती दोंडे आणि खरात आणि वाकळे आणि अनेक भीमसैनिक आहेत, अनिल भाऊ गायकवाड यांनी सर्वांनी मिळून एक विचार केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं रक्षण शेवटच्या श्वासापर्यंत झालं पाहिजे आणि संविधान जोपर्यंत या भारत देशामध्ये आहे तोपर्यंत या देशातला बहुजन जिवंत राहील. म्हणून हे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवण्याचं काम या छोट्या छोट्या प्रयत्नातून केलं जातंय. मला खूप खेदाची गोष्ट वाटते की बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी करून हे संविधान लिहिलं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावरती बाबासाहेबांच्या हातामध्ये ते संविधान असल्यामुळं इथल्या जातीवादी गावगुंडांना ते सहन होत नाही. म्हणून हे याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे तो इथल्या परभणी जिल्ह्याच्या पोलीस आयुक्ताने हे शोध लावून त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल करून त्या भडव्याला कायमस्वरूपी जेलमध्ये सडवलं पाहिजे. म्हणून हे सर्व भीमसैनिक नाशिक जिल्ह्यामधून प्रशांत खरात असतील, गायकवाड साहेब असतील, दोंडे असतील आणि अनेक भीमसैनिक असतील यांच्या मार्फत आम्ही निषेध जाहीर करतो आणि संविधानाचा सन्मानपूर्वक घोषणा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा सन्मान करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, निळ्या ध्वजाचा, निळ्या ध्वजाचा.
सर, आपलं नाव सांगा.
माझे नाव अनिल गायकवाड.
आज आपण कोणत्या विषयासाठी जमला आहात?
काल सायंकाळीच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडली होती एका समाजकंटकाच्या माध्यमातून, ज्यांनी संविधानाचा अवमान केला आहे, त्या निषेधार्थ आम्ही इथं सगळे आंबेडकरी चळवळीतले भीम अनुयायी जमलेलो आहे पाथर्डी फाटा येथे. आणि त्या मनोरुग्णाला आपल्या भीम सैनिकांनी चांगला धडा शिकवलेला आहे. तो मनोरुग्ण आहे की नाही याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे आणि तो मनोरुग्ण असल्याचं पोलिसांनी असं प्रसार माध्यमांना सांगितलेलं आहे. तो खरंच मनोरुग्ण आहे की नाही याचा पोलिसांनी सखोल चौकशी केली पाहिजे आणि या मनोरुग्णाच्या मागे कोणाचे षडयंत्र आहे याचाही सखोल चौकशी केली पाहिजे आणि याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि असं भविष्यात कुठलाही आंबेडकरी चळवळीत कुठल्या आंबेडकरी लोकांसोबत असा कुठल्याही प्रकारचा कुकृत्य घडू नये आणि अशा समाजकंटावर समाजकंटकांवर अं, चांगल्या प्रकारे कठोर शिक्षण झालं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही निषेधार्थ इथं जमलेलो आहे. आणि आताच सहा डिसेंबर आपलं महापरिनिर्वाण दिवस झालेला आहे आणि सहा डिसेंबर झाल्यानंतर ही जी घटना घडलेली आहे ही अतिशय निंदनीय घटना आहे आणि याचा आम्ही सगळे सगळे आंबेडकरीच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि लवकरात लवकर आम्ही आज किंवा आज संध्याकाळपर्यंत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पण आमच्या सगळ्या आंबेडकरीच्या वतीने निवेदन देणार आहे आणि याच्या मागं सखोल चौकशी व्हावी. आणि मी सर्व आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की कोणीही कुठल्या प्रकारचं कुकृत्य करू नये आणि संविधानिक पद्धतीने आंदोलन करावे आणि जेणेकरून कायदा हाताशी घेऊ नये. आणि हे सर्व माझ्या आंबेडकरी जनतेला आव्हान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
भारतीय संविधानाचा अपमान करणाऱ्या भडव्यांचा जाहीर निषेध असो.
निषेध.
खबर भी असर भी सिर्फ एस breaking news पर। हम वही दिखाते हैं जो हकीकत हो, निर्भय और निडरता के साथ। आज ही चैनल को सब्सक्राइब करें। विज्ञापन देने के लिए संपर्क करें।